लाडक्या बहिणींसाठी एकदम आनंदाची बातमी आहे. बघा, आता लाडक्या बहिणींसाठी नवीन अपडेट आहे. लाडक्या बहिणींना मिळणार नवीन गिफ्ट. आता बघा, मकर संक्रांतीचं गिफ्ट हे लाडक्या बहिणींना मिळणार आहे. काय आहे लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे अपडेट्स आपण बघणार आहोत. बघा, आता भरपूर लाडक्या बहिणींना मिळणार आहे तीन हजार रुपये, याच्यासोबतच दहा हजार पाचशे रुपये, याच्यासोबतच आता मिळणार आहेत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आणि आठशे तीस रुपये. बघा, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची अपडेट्स आहे आत्ताची, कारण सगळ्यात आत्ताच पंधरा मिनिटापूर्वी हा निर्णय झालेला आहे आणि उद्यापासून सरसकट लाडक्या बहिणींना पैसे मिळणार का याच्याबद्दल एक मोठी अपडेट आता आपल्याकडे आलेली आहे. यादी आलेली आहे, तेरा जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आता आलेली आहे. बघा, जवळपास जर बघितलं त्यातले दहा जिल्हे हे फिक्स झालेले आहेत. दहा जिल्हे तर हे फिक्स उद्या येणारच आहेत वाटप. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्या त्या बँक आहेत त्या बँकेची यादी आपल्याकडे आता आलेली आहे. तुमचं नाव आहे की नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या तुमच्या खात्यात पैसे येणार का नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, यादी आपल्याकडे आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी याची यादी सुद्धा आता आपल्याकडे आलेली आहे. तर कुणीही टेन्शन घेऊ नका, सगळ्यांना आता माहिती ही देणार आहे. परंतु जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा. Marathi Information Center या यूट्यूब चॅनलला पटकन आधी सबस्क्राईब करून ठेवा. बघा, तुम्ही काय करताय, चॅनलला सबस्क्राईब करत नाही आणि तुमच्यापर्यंत अशी महत्त्वाची अपडेट्स हे येत नाहीत. त्यासाठी चॅनलला आत्ताच पटकन सबस्क्राईब करा. मी तुम्हाला यादीसुद्धा सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची यादी आहे. बघा, तुम्हाला मी सगळी व्यवस्थित माहिती सांगणार आहे. कट कशी आहे यादी, काय त्यात तुमचं नाव आहे की नाही सगळं सांगणार आहे. फक्त आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तुम्ही काय करत आहे, सबस्क्राईब करत नाही. आता बघा, लाडक्या बहिणींना एकवीस रुपये मिळणार का दीड हजार रुपये? तर एक ह्यात म्हणजे सगळ्यात मोठी आनंदाची बातमी म्हणजे आता कुणाचीही अर्ज पडताळणी तिथं होणार नाहीये. अर्ज पडताळणी ही कोणाची सुद्धा आता होणार नाहीये. लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी, कारण भरपूर लाडक्या बहिणींना टेन्शन आलं होतं की आमची पडताळणी होणार का मग, कारण पडताळणी झालं तर भरपूर लाडक्या बहिणी जवळपास पन्नास ते साठ लाख लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांचं तिथं नाव हे बाद होणार आहे. परंतु जर तुमची तक्रार कुणी केली तर मात्र नक्की तुमचा अर्ज हा बाद होऊ शकतो. आणि आपल्याकडे जी यादी आलेली आहे ती यादी त्या ज्यामध्ये असं आहे ज्यांना उद्या जो सातवा हप्ता आहे जानेवारीचा तो येणार आहे, त्यांची नावंसुद्धा आपल्याकडे असणार आहे. सगळी डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुठेही जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळ्यांना हे कळणार आहे. बघा, लाडक्या बहिणींना मिळणार एकवीसशे रुपये. आता हे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. काय म्हणाले आहे देवेंद्र फडणवीस हे आपण बघणार आहोत, कारण स्वतः आपल्या राज्याचे मंत्री जे पहिले उपमुख्यमंत्री राहिले होते त्यांनी आता मोठे निर्णय घेतलेले आहेत. कारण त्यांना माहिती आहे की आता मकर संक्रांत ही जवळ आलेली आहे आणि मकर संक्रांतीच्या ह्याच्यावरती लाडक्या बहिणींना काही महत्त्वाचे तिथं शॉपिंग असते, जसं त्यांना साडी असते, भरपूर काही गोष्टी असतात. बघा, अशा ह्या गोष्टी सगळ्या आपल्या लाडक्या बहिणीसाठी करायच्या असतात, तर त्यासाठी पैसे पाहिजेत म्हणून त्यांनी निर्णय घेतलेला आहे. लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जो सातवा हप्ता आहे तो सातवा हप्ता आपण वाटप करायचा आणि सातवा हप्ता एकदा वाटप झाला म्हणजे मग लाडकी बहीण आपली शॉपिंग करायला त्यांना मदत होईल. आणि काही अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांना खरंच एकदम गरज आहे, ज्यांच्या घरी खूपच म्हणजे बिकट परिस्थिती झाली त्यांना तर खूपच याची ही मिळणार आहे, त्यांना चांगलंच एक मदत होणार आहे. बघा, दीड हजार रुपये किंमत ही जर ज्याला खरंच गरज आहे त्याला माहिती आहे दीड हजार रुपयाची किंमत काय असते. तर तुम्हाला ही रक्कम कमी वाटत असेल तर असं काही नाही, भरपूर मोठी रक्कम आहे मित्रांनो. तर कृपया हा व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, सगळ्यात महत्त्वाचं जे दोन अपडेट्स आता आपल्याकडे आलेले आहेत त्या दोन अपडेट्स तुम्हाला मी सांगतो आहे. बघा, आपल्याकडे जी यादी आलेली आहे ती यादीमध्ये नाव कशाचं असणार आहे, कुणाचं असणार आहे सगळं सांगतो. परंतु तुम्हाला तीन हजार रुपये कोणाला मिळणार हे सांगतो, दहा हजार पाचशे कोणाला मिळणार हे सांगतो. गॅस संदर्भात सगळ्यात महत्त्वाचे अपडेट, कारण गॅसचे आठशे तीस रुपये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, जर तुम्हाला अजूनसुद्धा एकही हप्ता आलेला नसेल, एक पण हप्ता आलेला नाही, अशा लाडक्या बहिणींना दहा हजार पाचशे रुपये मिळणार, दहा हजार पाचशे रुपये मिळणार. हो का? कारण सात हप्त्यात सात हप्त्याचे एकदम पैसे तुमच्या खात्यावरती येणार आहेत. आणि सात हप्त्याचे एकदम पैसे किती होतात तर दहा हजार पाचशे रुपये होतात. हे डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती. आता आपले लाडके भाऊ एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार हे तिघं मिळून इथं साईन केलेले आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, आता कोणती लाडकी बहीण याच्यासाठी पात्र आहे लक्ष द्या. व्हिडिओ पाच मिनिटाचा आहे, परंतु तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती असणार आहे, लक्षात ठेवा. आता जी यादी आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं चार निकष लावलेले आहेत. बघा, जर चार निकष लावलेले आहेत, परंतु कधी जर तुमची कुणी तक्रार केलेली असेल तर, आता जर तुम्हाला असं वाटतं की आपलं पण कोणीतरी तक्रार करू शकतंय तर लक्षात ठेवा तुम्हाला काय काम करायचं आहे. जर तक्रार कोण करू असं वाटतंय तुम्हाला तर तुम्हाला हे तीन डॉक्युमेंट्स आणायचे आहेत. तीन डॉक्युमेंट्स जे आहेत तो तुमच्यापाशी ठेवायचे आहेत. पहिले म्हणजे तुमचं जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला हा तुमचा रेडी पाहिजे. दुसरं म्हणजे तुमचं इन्कम टॅक्ससाठी तुम्हाला पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे महत्त्वाचं पाहिजे. आणि तुमच्याजवळ तुमचा जो आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बँक डिटेल्स, बँक डिटेल्स पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या पाहिजेत. बघा, उद्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हे पैसे वाटपाचा एक मेसेज डायरेक्ट येणार आहे, ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे जमा झाल्याचा मेसेज भेटेल. आता बघा, याच्यामध्ये जवळपास जर बघितलं आपण तर सरसकट लाडक्या बहिणी असणार आहेत, कारण तीन दिवस वाटप चालू राहणार आहे. नऊ, दहा आणि अकरा या तीन दिवस सलग वाटप सुरू राहणार आहे. ट्रान्झॅक्शन्स हे टप्प्याटप्प्यानं होणार आहेत. तुमच्या खात्यावरती सुद्धा लवकरच हा मेसेज येणार आहे आणि तुमच्या खात्यावरती जवळपास आता जे काही हप्ते आलेले आहेत, जवळ कोणाकोणाच्या खात्यावरती चार हजार पाचशे रुपये पडतील, कोणाच्या खात्यावरती बघा दहा हजार पडतील, कोणाच्या खात्यावरती तीन हजार पडतील आणि कोणाच्या खात्यावरती दीड हजार पडतील. जर तुम्हाला सगळे हप्ते आले असतील तर तुम्हाला दीड हजार रुपये मिळतील, जर एक दोन हप्ते आले नसतील तर तीन हजार रुपये मिळणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं काय तर गॅस संदर्भात एक मोठे अपडेट आहे. बघा, लाडक्या बहिणींना आता गॅसचे सुद्धा पैसे मिळणार आहेत, परंतु कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार हे तुम्हाला मी आता डिटेलमध्ये सांगतो. बघा, पहिली जी लाडकी बहीण आहे जिचं नाव असणार आहे, जिचं पहिले सगळ्यात महत्त्वाचं जिला गॅस भेटणार आहे तिचं काय आहे तर पहिला नियम आहे ते म्हणजे तुमचं गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावावर असणं गरजेचं आहे. महिलेच्या नावावर जर गॅस कनेक्शन नसेल तर प्रॉब्लेम होणार आहे. दुसरं म्हणजे तुमचं जे गॅस कनेक्शन आहे त्याचं ई के वाय सी कंप्लीट झालेलं पाहिजे. ई के वाय सी जर कंप्लीट झालेलं नसेल तर प्रॉब्लेम होणार आहे. आणि मग ते ई के वाय सी झाल्यावरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. समजलं? सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स आपण आता पाहत आहोत. बघा, याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स काय असणार आहेत, तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप आहे. बघा, मी तुम्हाला सांगितलं आहे की दहा जिल्हे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप आहे. आता गिफ्ट काय मिळणार आहे, तर लाडक्या बहिणींना घरे. बघा, मकर संक्रांतीचं वीस लाख घरे हे गिफ्ट मिळणार आहे. मकर संक्रांतीचं गिफ्ट म्हणजे वीस लाख घरे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. पटापट Form अर्ज भरा, ग्रामपंचायतमध्ये जाऊन, पंचायत समितीमध्ये जाऊन तुम्ही Form भरा, नक्की तुम्हाला अप्रूव्ह होईल. कारण सगळ्यात जास्त घराची संख्या यावेळेस अप्रूव्ह झालेली आहे, ती पण फक्त लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींसाठी फक्त ऑफर आहे, त्यामुळे पटकन जाऊन हे Form भरा, म्हणजे तुम्हाला मकर संक्रांतीचं गिफ्ट भेटून जाईल. आता कोणते जिल्हे पैसे येणार आहेत त्याची आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रायगड जिल्हा, रायगड जिल्हा, पुणे जिल्हा, पुणे जिल्हा, मुंबई, मुंबई उपनगर, तिकडं जर बघितलं रत्नागिरी, रत्नागिरीनंतर सोलापूर, कोल्हापूर, लातूर, तिकडे बघितलं तर नाशिक, नाशिकनंतर जर आपण बघितलं तर बीड, जालना, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर अशा महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये हे वाटप असणार आहे. आणि लाडक्या बहिणीसाठी ही खुशखबर खूप महत्त्वाची आहे. स्वतः अदिती तटकरे मॅडम यांनी माहिती दिलेली आहे की आता सरसकट अर्ज पडताळणी कुणाचीही होणार नाही. ज्यांची तक्रार येईल त्यांनाच फक्त तिथं अर्ज पडताळणी करावी लागणार आहे, बाकीच्यांना घाबरायची काही गरज नाही. एवढंच काय तर एकवीस रुपये कधी मिळणार, तर एकवीस रुपये तुम्हाला एप्रिलपासून, एक एप्रिलपासून जो हप्ता चालू असेल त्यावेळेस तुम्हाला एकवीस रुपयांचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. लवकरच तुमचे पैसे तुमच्या खात्यात येवोत. आणि काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. बघा, ज्या लाडक्या बहिणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतात त्यांच्यासाठी एक मोठी आपण लवकरच एक गिफ्ट आणणार आहोत. जर तुम्ही चॅनलला दररोज सबस्क्राईब करत असाल, दररोज आपला व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेला असेल तर लवकरच तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आपण घेऊन येत आहोत. काही प्रश्न तर नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.